महाराष्ट्र राज्यमान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांना निवेदन देण्यात आले. खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील अर्जित रजा रोखीकरण अदा करण्यात यावे याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष हरिभाऊ चव्हाण, कार्याध्यक्ष लक्ष्मणराव जाधव, सचिव हनुमंत डाकोरे, रजा रोखीकरण संघर्ष समितीचे अध्यक्ष अशोक दगडे यांच्यासह शिंदे PM Tate, RS Jakore यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
लक्ष्मण मारोतराव जाधव, महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे. आजच्या या दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, प्रत्येक जिल्हा परिषदला, प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा नियोजित कार्यक्रम आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. हा निवेदन यासाठी आहे की या अगोदर माध्यमिक शिक्षक, माध्यमिक मुख्याध्यापकाप्रमाणे प्राथमिक, खाजगी प्राथमिक मुख्याध्यापकांनासुद्धा अर्जित रजा रोखीकरणाची रक्कम सेवानिवृत्तीच्या नंतर मिळत होती आणि दरम्यानच्या काळामध्ये 30 मे 2024 रोजी वरिष्ठ कार्यालयातून शिक्षण संचालक, आता नामोल्लेख करणं गरज नाही, जो कोणी पदावर जे कोणी असतील त्याचं शिक्षण संचालक यांनी 30 मे 2024 रोजी एक आदेश काढला आणि हे अनुज्ञेय नाही म्हणून आदेश काढला आणि तेव्हापासून जे खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाले त्यांनी अर्जित रजेचे प्रस्ताव जर सादर केले तर ते प्रस्ताव घेतले नाही. हा पाठपुरावा महाराष्ट्रभर चालू आहे. याप्रमाणे फक्त मुख्याध्यापकांनीच हे निवेदन दिले नाही, तर आम्ही दरम्यानच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यातले आठही नऊही आमदार आणि खासदार, विद्यमान खासदार यांच्या वतीनं आम्ही निवेदन शासनापर्यंत पोहोचणार आहोत. पालकमंत्री, शिक्षणमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनासुद्धा वैयक्तिक भेटून या
धुळे प्रांत उपाध्यक्ष, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ. आज नांदेड जिल्हा परिषदेमध्ये आम्ही मुख्याध्यापकांच्या रजा रोखीकरणासंबंधात जे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो, कारण प्राथमिकच्या मुख्याध्यापकांना रजा रोखीकरणाचा हा प्रस्ताव होता, पण गोसावी साहेबांनी 24 या ठिकाणी एक काढून रद्द केलं आणि आम्हाला ताट वाढलं आणि पुन्हा ताट दिलेलं ताट काढून घेणं ही एक फार मोठी चुकीची गोष्ट आहे. आणि आमच्याकडं आम्हा माध्यमिकच्या मुख्याध्यापकांना ज्याप्रमाणे दिलं जातं त्याप्रमाणे हे पूर्ववतप्रमाणे पूर्वलक्षी प्रभावाने हा जो रजारोखीकरणाचा जो आम्हाला जे मिळत होतं ते मिळावं अशा प्रकारसाठी यासाठी आम्ही हे निवेदन दिलं आहे. यासाठी महाराष्ट्राचे खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. तरी अजूनही शासनाला आमची विनंती आहे की आमचं पूर्वलक्षी प्रभावाने आम्हाला रजारोखीकरण देऊन आणि आमच्यावर झालेला अन्याय दूर करून करावा अशा प्रकारची विनंती आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आम्ही या ठिकाणी करतो.
मी अशोक दगडे, खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक रोखीकरण संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी संघाने माझी निवड केलेली आहे. आज महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शाखा नांदेडच्या वतीने आम्ही आज शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना निवेदन दिलोत. निवेदनाचा विषय असा आहे की प्राथमिक शाळेतील, खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना आजपर्यंत जे काही सुट्ट्यातल्या 15 दिवसाचं रजा रोखीकरण आहे ते 2024पर्यंत सर्वांना या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु शिक्षक संचालक आदरणीय गोसावी साहेब यांनी 30 मे 2024 रोजी एक पत्र असं काढलं की जिथं प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना रोजी रजा रोखीकरण अनुदेय नाही आणि परंतु माध्यमिकच्या मुख्याध्यापकांना आहे, अशा पद्धतीचा भेदभाव या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी केला. खरं तर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनाच काय जास्तीचं काम या ठिकाणी आहे. अनेक शाळेमध्ये लिपिक नाही, अनेक शाळेमध्ये सेवक नाही, परंतु प्राथमिकचा मुख्याध्यापक हा सगळे कामं करत शाळेचा धुरा या ठिकाणी सांभाळतो आहे. परंतु त्याच्याच तुलनेमध्ये जर माध्यमिकच्या मुख्याध्यापकाला बोललं तर त्याच्याकडे 4 सेवक आहेत, एक लिपिक आहे आणि एका वर्गाला 1.5 शिक्षक आहे आणि प्राथमिकला आम्हाला एका वर्गाला एक शिक्षक मिळतो आणि 400-400 संख्या असूनही आमच्याकडे लिपिक नाही, सेवक नाही. पण त्यांच्याकडे जर समजा 150 संख्या असेल, माझीच माध्यमिक विद्यालय, आमच्याकडे 4 सेवक आहेत माध्यमिकला, एक लिपिक आहे, परंतु आमच्यासारख्या काम करणाऱ्या मुख्याध्यापकांना रजा रोखीकरण रोखणं हे आमच्यावर केलेला अन्याय आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य आमची जी काही संघर्ष समिती आहे नवीन निर्माण झालेली आणि महाराष्ट्र राज्य आमची जी काही संघटना आहे या माध्यमातून हा संघर्ष आम्ही पुढं ठेवणार आहोत.